अं, जळगाव जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी सर यांना एक पुण्याची सामाजिक संस्था आहे फ्रीडम फार्म पुणे त्यांच्या अ, कार्यकर्त्या काही भेटल्या होत्या. त्यांच्या माहितीनुसार जळगाव शहरामध्ये अ, एका ठिकाणी एका बांगलादेशी महिलेला वेश्या व्यवसायाकरता डांबून ठेवल्याची त्यांनी माहिती दिली. सदर माहितीवरून L C B P I व जिल्हापेठ police स्टेशनचे पी आय यांना त्यांनी आदेशित केले की जाऊन चेक करा आणि कारवाई करा म्हणून. त्यावरून अ, जळगाव शहरातील अ, प्रोफेसर कॉलनी येथे अ, संबंधित पथक पंचांसमक्ष गेलं. सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते सोबत होत्या. त्यांनी त्या ठिकाणी चेक केलं असता सब सदर घरामध्ये अ, एक बांगलादेशी महिला मिळून आली. त्या घरामध्ये एक अ, महिला देखील मिळून आली दुसरी. त्याच्यावरून जिल्हा पेठ police स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे पाच ऑब्लिक पंचवीस, बी एन एस कलम एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, अ, तसेच पिटा ॲक्ट एकोणीसशे छप्पन अन्वये चार पाच सहा कलम, अ, भारत अ, पारपत्र अधिनियम अ, आणि विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे चाळीस या कलमान्वये अम, गुन्हा दाखल केलेला आहे. संबंधित कारवाईमध्ये अ, संबंधित पीडिता आणि जिच्या ज्या घरामध्ये ती मिळून आली ती एक महिला, तर दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जिच्या घरात ती महिला मिळून आलेली आहे तिच्यावर पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करून करीत आहोत.